आजकाल मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांच्या नैसर्गिक वाढीवर होणारे दुष्परिणाम चिंताजनक बनले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने 2019 साली इंटरनेट गेमिंग डिसऑर्डरला आजार म्हणून घोषित केले आहे. हा गंभीर धोका ओळखून Ahilyanagar जिल्हा परिषद आणि ऋणानुबंध संस्था यांनी संयुक्तपणे डिजिटल डिटॉक्स मीडिया ही मोहीम राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी आणि जिल्हाधिकारी भास्कर पाटील यांच्या हस्ते झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल वापराबाबत समुपदेशन केले जाणार आहे. यात पाल्यांच्या मोबाईल वापरावर नियंत्रण आणि त्यांच्या सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन केले जाईल. मुलांचे भविष्य सुरक्षित आणि निरोगी ठेवण्याच्या दिशेने हे एक अत्यंत अत्यावश्यक आणि प्रभावी ठरेल, असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला ऋणानुबंध संस्थेचे उपाध्यक्ष सारिका रघुवंशी, सचिव Prashant Bangar, Mahesh Ghawate, doctor Khandagale, doctor Kange, doctor Zende, Sachin Pardeshi, Bhanudas Mahanor, Mohan Paropkari यांच्यासह ऋणानुबंध संस्थेचे सदस्य तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, संचालक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते.
तर आम्ही एक सुरुवात या उपक्रमाची करतो. या उपक्रमाला नाव डिजिटल डिटॉक्स इंडिया असं दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय तर सुरुवातीला एक अवेअरनेस पालकांमध्ये क्रिएट करायचं. पालकांमध्ये एवढ्यासाठी तर शेवटी पालकांना किंवा शिक्षकांना त्यांच्या आदर्शांना, आयडॉल्सला ही मुलं फॉलो करत असतात. म्हणून आपल्याला पालकांना आधी की खूप मोबाईल वापराचं जे वेळ आहे याच्यासाठी याचे धोके काय आहेत, याचे तोटे काय आहेत आणि हे कसं कमी करता येईल याच्याबद्दल आपल्याला एक अवेअरनेस क्रिएट करायचा आहे. हा सगळा जो अवेअरनेस आहे सगळा ऑनलाईन पद्धतीने आपण क्रिएट करणार आहे. फर्स्ट फेजमध्ये आपण एक 0.75 तासाचे फक्त सेशन्स घेणार आहे या सगळ्या पालकांच्या ऑनलाईन, आणि त्या पालकांना त्या ठिकाणी आपण त्या सेशन्समध्ये जॉईन करायचं आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या का हे असं असं घडतंय आणि तुम्ही काय करू शकता. मुलं हा ऊर्जेचा स्रोत असतात, तुम्हाला माहिती आहे का, ते त्यांची प्रचंड एनर्जी असते. म्हणजे तुम्ही जर मूल बघितलं घरातलं एक 10वी 12वी 13 10 12 14 16 वर्षाचं, तर अफाट एनर्जी असते, ते कंटाळा थकतच नाही. म्हणजे आपण म्हणतो अरे तुला दमत नाही का बाबा, तू दमत नाहीस का, तर एनर्जी खूप असते. आणि जर ती एनर्जी तुम्ही डायव्हर्ट केली नाही कुठल्या तरी ज्याला आपण म्हणतो का काहीतरी उपक्रम, म्हणजे कुठल्या तरी चांगल्या प्रोडक्टिव्ह बाबीमध्ये, तर चुकीच्या मार्गाला ती एनर्जी जाणारच आहे. त्यामुळं फक्त मुलांना तू मोबाईल वापरू नको, तू गॅजेट वापरू नको असं न सांगता पहिल्या स्वतःच्या कृतीमधून ती सुरुवात करावी लागेल. मला असं वाटतं की आपल्याला पहिल्यांदा पालकांना हे सांगायला लागेल की बाबांनो तुम्ही वापरू नका, नंतरच मुलं वापरणार.
ॲक्च्युली जागतिक आरोग्य संघटनेने इंटरनेट गेमिंग डिसऑर्डरला डिसीज म्हणून डिक्लेअर केले 2019 साली. त्याच वेळेस हा धोका खरं तर अधोरेखित झालेला आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे अनेक प्रकारचं नुकसान आता समोर येते आणि त्याला जागतिक आरोग्य संघटनेने ज्यावेळेस डिसीज म्हणून डिक्लेअर केलं तितकं तो गंभीरपणे आपण आता सगळ्यांनी घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. 33% मुलांमध्ये, लहान मुलांचा एक सर्वे करण्यात आला, त्यात 33% मुलं ही ॲडिक्ट झालेली एक त्या सर्वेच्या आकडेवारीनुसार दिसलीत. किंवा आत्महत्येचं प्रमाणामध्ये सुद्धा जे विद्यार्थ्यांच्या आत्महत्या अनेक ठिकाणी होताना दिसतात त्याच्यामध्ये मोबाईलचा वापर, अतिवापर आणि त्याच्यातून लागणारं ॲडिक्शन किंवा व्यसन याचा वाटा मोठा आहे. आणि हा धोका ओळखून जिल्हा परिषद Ahilyanagar आणि ऋणानुबंध संस्था यांनी या विषयावर डिजिटल डिटॉक्स इंडिया ही मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून पालकांचं समुपदेशन आम्ही करणार आहोत आणि या समुपदेशनासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स त्यांची मतं हे आमचे समुपदेशक की जे तज्ज्ञ समुपदेशक हे पालकांपर्यंत पोहोचवणार आहेत. अनेक डॉक्टरांची मतं किंवा अशा काही घटना आणि यापासून नुसते समस्या घेऊन आम्ही जाणार नाही, तर त्या समस्यासाठीच उत्तरे आम्ही या माध्यमातून देणार आहोत. इव्हन याच्यासाठी एक मोबाईल ॲप्लिकेशन की जे मोबाईलचा संतुलित वापर करायला भाग पाडतं किंवा मोबाईल वापराबाबत ॲडिक्शन कमी करण्यासाठी मदत करतं, तेही आम्ही या माध्यमातून अत्यंत नाममात्र शुल्कामध्ये नागरिकांना किंवा पालकांना उपलब्ध करून देणार आहोत.
डिजिटल डिटॉक्स इंडियाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हा उपक्रम ऋणानुबंध आणि आमचे जिल्हा परिषद शिक्षण विभाग यामार्फत राबवला जात आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता पाहत आहात की या आधुनिक जगामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकाला जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण मोबाईलची फार आवश्यकता आहे. आणि त्याचाच परिणाम असा होतो आहे की पालक लोक मोबाईल वापरत असल्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी त्याचा यूज करत आहेत. आता आपण जर घराघरात पाहायला गेलं तर मुलगा जर कधी गडबड करत असला, त्याला शांत बसवायचा असला किंवा रडत असला, त्याला शांत करण्यासाठी सुद्धा मोबाईलचा वापर केला जातो. परंतु निश्चित मोबाईलचे दुष्परिणाम काय होतात हे आजपर्यंत पालकांना आणि विद्यार्थ्यांना कोणीही सांगितलं नव्हतं. तो एक उपक्रम आम्ही ऋणानुबंधाच्या सहकार्याने या आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. आणि हे राबवत असताना प्रत्येक शाळापर्यंत जाणार आहोत आणि जात असताना आम्ही या ऋणानुबंधाच्या जे ट्रेनर असतील हे त्या शाळांमध्ये लिंक पाठवतील. त्या लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन आम्ही सेमिनार घेणार आहोत आणि पालकांना उद्बोधन करणार आहोत की तुम्ही तुमच्या मुलांना या मोबाईलपासून का लांब ठेवलं पाहिजे. कारण आज परिस्थिती अशी आहे की डोळे, कान आणि मेंदू या तीन गोष्टी या मोबाईलमध्ये अडकलेल्या आहेत आणि विद्यार्थ्याचा जो गुणवत्तेमध्ये जी वाढ झाली पाहिजे त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसत आहे. नंतर जी मैदानी खेळ खेळली गेली पाहिजे ती सुद्धा आज दिसत नाही. आपण पाहतो एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं की तू आज कोणता खेळ खेळला, तो म्हणतो मी 4-5 खेळ खेळलो.
मग त्याला विचारलं कोणत्या मैदानावर गेला, तो म्हणतो मोबाईलवर खेळलो. अशी उत्तरं आपल्याला मिळतात. म्हणून या दुष्परिणामापासून जर आपल्याला या विद्यार्थ्यांना वाचवायचं असेल आणि भारताला एक सक्षम असा नागरिक जर द्यायचा असेल तर त्यासाठी ही मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि निश्चित या मोहिमेमार्फत आम्ही शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि निश्चित याचा परिणामसुद्धा आपल्या Ahilyanagar जिल्ह्यात चांगला दिसणार आहे.